Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
निगडी पोलीस ठाणे तपास पथकाकडून मोटारसायकल चोरी करणारे दोन आरोपींना अटक. 17,50,000 रुपये किमतीच्या 30 मोटारसायकल जप्त, एकूण 27 गुन्हे उघड. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत मोटारसायकल चोरीचं वाढतं प्रमाण लक्षात घेता माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सर्व पोलीस ठाण्यांना चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवून मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्याबाबत व गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्याच अनुषंगानं 23 सप्टेंबर रोजी निगडी पोलीस स्टेशन पोलीस ठाण्याकडील तपास पथकास याबाबत वरिष्ठांनी केलेल्या आदेशानुसार निगडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 424/2024 भादवी कलम 379 प्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी व निलेश वाघमारे, पोलीस निरीक्षक गुन्हे, निगडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अमरीश देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक व अंमलदार असे करत असताना सदरचा गुन्हा करण्यासाठी दोन आरोपी येतानाचे व गुन्हा केल्यानंतर जातानाचे असे 250/300 CCTV कॅमेरे तपासल्यानंतर गुन्हा केलेल्या दोन संशयित आरोपींची माहिती मिळाली असता त्यांस पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या ताब्यात असलेल्या 30 मोटरसायकल जप्त करून एकूण 17,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत निगडी पोलीस ठाणे तपास पथक पोलिसांनी 27 गुन्हे उघडकीस आणत दमदार कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, पिंपरी चिंचवड, पुणे.